मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्या सर्व प्रेक्षकांना प्रथमतः शुभेच्छा. कालच श्री दत्त जयंती अवतार दिन महोत्सव संपन्न झालेला आहे आणि त्यानिमित्ताने महाडोबा संप्रदायाच्या पद्धतीने पंचावतार उपहार हे देवाला जे काही आपण आपल्या जीवनामध्ये भोजनामध्ये जे जे पदार्थ असतात ते त्या परमेश्वराला समर्पित करायचे असतात. त्या नियमाप्रमाणे पंचावतार उपहार संपन्न होत असतो. त्यात छप्पन्न भोगाचा विषय असा आहे की भगवान श्री गोपालकृष्णांनी गोवर्धन करांगळीवर उचलला आणि संपूर्ण गो गोकुळवासियांचं रक्षण केलं. त्या प्रसंगी भगवंत स्वतः सात अहोरात्र उपवासी होते. गोकुळ गोपवासरे हे सर्व काही खात होते, परंतु भगवंताला मात्र सातही दिवस त्यांनी अनशन केलेलं होतं, उपवास केलेला होता. आणि म्हणून मातेला असं वाटलं की माझा मुलगा ज्यानं एवढं संपूर्ण गोकुळावरचं संकष्ट निवारण केलं तो सात अहोरात्र उपवासी आहे आणि म्हणून त्याच्यासाठी मातेनं अनेक प्रकारचे पदार्थ भगवंताला समर्पित केले होते. तेव्हापासून छप्पन्न भोगाची पद्धती भारतीय परंपरेमध्ये आलेली आहे. आणि तोच एक धागा पकडून पंचावतार उपहाराचा प्रसंग महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा जे पाच अवतार मानले जातात, भगवान श्री गोपालकृष्ण, भगवान श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज आणि भगवान श्री चक्रधर स्वामी, या पाचही अवतारांना आमंत्रित करून त्यांच्या प्रती कृतज्ञता, त्यांच्या प्रती प्रेमभाव व्यक्त करण्याचा हा प्रसंग पंचावतार उपहाराचा आहे. आणि आज दत्त जयंतीच्या निमित्ताने हा योगायोग इथे आलेला आहे आणि म्हणून आज या सर्वच भाविकांना श्री दत्त जयंतीच्या जशा शुभेच्छा आहेतच, भगवान श्री दत्तात्रय महाराज संकटहारक आहेत, सर्व संकष्ट निवारण करणारी आहे. या भारतातील अनेक जी संकटं आहेत, भारतीय समाजावर अनेक संकटं आलेली आहेत, हिंदू धर्मावर जी अनेक संकटं आलेली, ती सर्व संकटं भगवंताने दूर करावीत आणि आपल्या जीवनामध्ये मंगलमय प्रकाश भगवंताने द्यावा एवढी विनंती भगवंताला करतो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.